Audio Jungle. Audio Jungle.
आपणास माहीत असलेले आठ blood group A B A B O positive व A B A B O negative हे माहीत असलेले आठ ब्लड ग्रुप हे सोडून जगात सर्वात दुर्मिळ रक्तगट त्याचे नाव बॉम्बे ब्लड ग्रुप भारतामध्ये एकशे ऐंशी तर जगामध्ये फक्त चारशे वीस लोकांचा हा रक्तगट व हे रक्त कोणत्याही ब्लड बँकेत सापडत अथवा मिळत नाही बॉम्बे ब्लड ग्रुप हा ओ पॉझिटिव्ह मध्ये सापडतो बॉम्बे ब्लड ग्रुप ओ पॉझिटिव्ह रक्तगटामध्ये एच एटीजन हा फॅक्टर नसून याचा शोध एकोणीसशे बावन्न साली केम हॉस्पिटल मुंबई डॉक्टर भेंडे यांनी लावला म्हणून यास बॉम्बे ब्लड ग्रुप असे देण्यात आले अकलूज येथील रहिवासी पेशंट सौ शिवानी पिसे या महिलास उपचारावेळी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होताच त्यांचा रक्तगट हा बॉम्बे ब्लड ग्रुप निदर्शनास आला न्यूजवरील बातमी व हेल्पलाईन पाहणीवरून तासगावचे रहिवासी विक्रम विश्रांत यादव यांचा बॉम्बे ब्लड ग्रुप हेल्पलाईन नंबर नव्याण्णव सत्तर झिरो एक ऐंशी झिरो एक यावरती कॉल करताच किनी गावचे महेश पाटील यांनी आज सांगलीमध्ये रक्तदान केले व ते ब्लड बाय कारने सांगली ते वेळापूर काही तासात रुग्णापर्यंत पोहोच केले व पुढील उपचार करण्यात आले त्यावेळी रक्त मिळाले व उपचार करण्यात आले हॉस्पिटल स्टाफ व नातेवाईक यांनी बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडिया अध्यक्ष विक्रम यादव व रक्तदाते महेश पाटील यांचे आभार मानले यामुळे या ग्रुपचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे
माझं नाव छाया पिसे माझ्या मुलीचं नाव शिवानी पिसे आम्हाला ओ पॉझिटिव्ह बॉम्बे ब्लड आम्ही दोन ते तीन दिवसात पूर्वी आम्ही हुडकत होतो आम्हाला भेटलं नाही आम्हाला विक्रम यादव आणि महेश पाटील या दोघांनी O positive Bombay blood group आम्हाला उपलब्ध करून दिलं सांगली येथून आम्ही आम्हाला ब्लड ग्रुप भेटलं वेळापूर येथे आम्ही आयसीयूला माझ्या मुलीच्या परिस्थितीत सुधार होत आहे आणि आता चालूला माझ्या मुलीची परिस्थिती एकदम ठणठणीत आहे
महेश पाटील बॉम्बे डोनर
नमस्कार, मी विक्रम विश्वनाथ यादव बॉम्बे ऑर्गनायझेशन इंडिया संस्थापक अध्यक्ष काल आपल्या ग्रुपवरती शिवानी पिसे ह्या अकोलीच्या पेशंट डिलिव्हरीसाठी ॲडमिट झाल्यानंतर त्यांचा जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट बॉम्बेची माहिती आपल्या ग्रुपवरती येतात तो मेसेज किनी किनीमधील महेश पाटील यांना देण्यात आला. महेश पाटील हे आज किनीवरून आज सांगलीमध्ये आलेले आहेत आणि महेश सरांचं आज सत्तावीसावं रक्तदान पूर्ण झालेलं आहे. तरी महेशदादांच्या रक्तदानामुळे आज शिवानी पिसे यांना आज ब्लड वेळेत मिळालं आहे. त्यामुळं महेश पाटील व आपल्या पूर्ण बॉम्बे टीमला आणि डॉक्टर स्टाफ यांचे मी आभार मानतो आहे. धन्यवाद.
Audio Jungle.